सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. दिल्ली येथे गुरुवारी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भेट घेऊन राज्याच्या मंत्रिमंडळात पुन्हा स्थान दिल्याबद्दल गृहमंत्र्यांचा आभार मानत शिर्डी विमानतळाच्या विकासासंदर्भात चर्चा केली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाले, त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापन झालंय. महायुतीच्या सरकारमध्ये शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे सातव्यांदा निवडणुकीत विजय संपादन करणारे आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांना भाजपाने दुसऱ्या क्रमांकावर कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ देण्याचा मान मिळवून देत जलसंपदा मंत्री या खात्याची जबाबदारी दिली आहे. त्याबाबत गुरुवारी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिल्ली येथे जाऊन देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानल्यात. शहरातील वार्ड क्रमांक 2 परिसरात पत्र्याच्या शेडमध्ये कत्तल करण्याच्या उद्देशाने बांधून ठेवलेल्या 5 जनावरांची पोलिसांनी सुटका केली आहे. घटनास्थळी छाप्याची कारवाई करीत 9,70,000 रुपये किमतीची जनावरे ताब्यात घेतली आहे. या प्रकरणी हवालदार सागर बनसोडे यांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून शाहरुख खलील कुरेशी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील मतदानाची वाढलेली टक्केवारी राज्यात ही अव्वल राहिली आहे. ही बाब जिल्ह्यासाठी भूषणावह ठरली आहे. याबाबत अमेरिकन मेरिट कौन्सिलने दिलेले गौरवपत्र भारत निवडणूक आयोगाचे आयुक्त सुखविंदर सिंधू यांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना प्रदान केला. पेपर फुटीच्या घटना वारंवार घडत असून यामुळे प्रामाणिक विद्यार्थ्यांवर अन्याय होतो. यावर राज्य सरकारकडून ठोस पावले उचलली जात नाहीत, त्यामुळे परीक्षार्थींनी मोठी नाराजी व्यक्त केली आहे. पेपर फोडणाऱ्यांना कोणतीही कायद्याची भीती राहिलेली नाही. नोकर भरती करणाऱ्या खाजगी कंपन्यांवर कायद्याचा धाक असायला हवा, जेणेकरून भविष्यात पेपर फुटणार नाही. यासाठी पेपर फुटीच्या विरोधात कडक कायदा करावा, अशी मागणी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी राज्यपालांकडे केली आहे. जिल्ह्यात नव्या औद्योगिक वसाहती उभ्या करण्याचे प्रयत्न शासनामार्फत सुरू आहेत. अशा परिस्थितीत उद्योजकांना त्यांच्या उद्योगाच्या विकासासाठी आवश्यक वातावरण उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. यात अडथळा आणणाऱ्यांविरोधात कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिलाय. दरम्यान उद्योजकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत असल्यास जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तक्रार देण्याचे आवाहन त्यांनी केलंय. जिल्ह्यातील उद्योजकांच्या समस्या आणि तक्रारी सोडून औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी पुढाकार घेतलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव येथील शेअर मार्केटचे प्रकरण राज्यभर गाजत असताना आता पारनेर येथील व्यावसायिकाची शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक नावाखाली 53 लाखांची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पारनेर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध बुधवारी सायंकाळी गुन्हा दाखल झालाय. बेकरी व्यावसायिक शेखर विलास औटी यांनी फिर्याद दिली आहे. अमोल सीताराम थोरात, पोपट भाऊ रोकडे, गुलाब भाऊ रोकले अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सदरची घटना पारनेर येथील नवी पेठेतील स्वराज ट्रॅक्टर शोरूमच्या वरच्या गाळ्यात AT training company नावाने सुरू असलेल्या कार्यालयात 20 जून 2023 ते 27 सप्टेंबर 2023 पर्यंत तसेच 23 जुलै 2021 ते 23 सप्टेंबर 2023 दरम्यान घडली असल्याचं फिर्यादीत नमूद आहे. अशोकनगर परिसरात घरगुती कारणावरून सख्ख्या भावाने भावावर चाकूने वार करत गंभीर जखमी केलाय. या प्रकरणी दोघांविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी सागर कुंदळे यांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून सोमनाथ कुंदळे व सचिन वायकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जलसंपदा विभागाने बांधकामामधील सिंचन प्रकल्पाची कामे गतीने करून प्रत्यक्ष सिंचन क्षेत्राची क्षमता वाढावी असे निर्देश जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळ कडील कामांच्या आढावा बैठकीत दिले आहेत. जिल्ह्यातील साकळाई योजनेचा आढावाही आजच्या बैठकीत घेण्यात आला. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या आढावा बैठकीस मंत्री जयकुमार गोरे, आमदार राहुल कुल, आमदार काशीनाथ दाते, जलसंपदा विभागाचे अपर मुख्य सचिव दीपक कपूर, लाभक्षेत्र विकास सचिव संजय बेलसरे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कोपले, मुख्य अभियंता तथा सहसचिव सर्वश्री अभय पाठक, संजीव टाटू, अभियंता प्रसाद नार्वेकर, मुख्य अभियंता ह.V. Gunawale यांसह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येमधील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा करण्यात यावी तसेच फरार आरोपींनाही पोलिसांनी अटक करावी या प्रमुख मागणीसाठी गुरुवारी करंजी येथे सर्वपक्षीय व व्यापाऱ्यांतर्फे कडकडीत बंद पाळून निषेध करण्यात आला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक महिना पूर्ण झाला. त्यानिमित्ताने सकाळी 9 वाजता करंजीसह भोसे, दगडवाडी, सातवड, वैजू बाबळगाव परिसरातील सरपंच उपसरपंचांनी करंजी बसस्थानक परिसरात एकत्रित येत सर्वपक्षीय शोकसभा घेऊन या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी केली आहे. मद्यपी महिलेने दारूच्या नशेमध्ये न्यायालयात धुमाकूळ घालत शिवीगाळ केल्याची घटना बुधवारी दुपारी संगमनेर न्यायालयाच्या परिसरात घडली. सदर महिलेविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत समजलेली माहिती अधिक अशी, हवालदार सविता सोळसे या संगमनेर न्यायालयात कोर्ट ऑर्डरली म्हणून करत होत्या. दुपारी अचानक एक महिला सहदिवानी न्यायालय यांच्या न्यायालयासमोर आरडाओरडा करत असल्याचा आवाज त्यांना आला. त्यावर न्यायाधीशांनी शिपाई पाठवून माहिती घेण्यास सांगितलं. त्यावर हवालदार सोळसे यांनी न्यायालयाबाहेर जाऊन पाहिले असता ज्योती रामनाथ भराडे ही महिला आरडाओरडा करत असल्याचं दिसून आलं. यावेळी तिने मद्यप्राशन केलं असल्याचं दिसून आलं. हवालदार सोळसे यांनी संबंधित महिलेला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र उपयोग झाला नाही. अखेर संबंधित महिलेला ताब्यात घेऊन तिच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.